शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात केवळ पुढील तीन दिवसाचा अंदाज देणार आहे, कारण काही सबस्क्रायबरच्या मागणीनुसार हा आपण व्हिडिओ संध्याकाळचा बनवतो. यापुढे आपण दररोज संध्याकाळचा व्हिडिओ बनवणार नाहीत, परंतु जोपर्यंत पावसाचं वातावरण आहे तोपर्यंत व्हिडिओ देण्याचा आपण प्रयत्न करू. सध्या आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि त्याचा केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेशवर परिणाम झाला आहे, पण त्याचा महाराष्ट्रावर काही परिणाम होणार आहे हे आपण बघणार आहोत. आपण या उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला तयार झालेले वातावरण हे हळूहळू भारताच्या दिशेने सरकत आहे आणि त्यामुळे त्याचा महाराष्ट्रावरही परिणाम होणार आहे. तो लगेचच होईल असं नाही, परंतु एकूणच वातावरण बदलायला ते कारणीभूत ठरण्याची शक्यता आहे. उद्या जी एफ एस मॉडेलने देखील पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरणाचे संकेत दिले आहेत. अरबी समुद्राच्या मार्गे हा हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे. हे वातावरण दहा तारखेला राहण्याची शक्यता आहे. साधारण सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला मात्र हे वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या या व्हर्जनने देखील थोडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण कोकणामध्ये, त्यानंतर नंदुरबार, नाशिक, धुळे आणि अहमदनगर पश्चिम, पुणे पश्चिम, ठाणे पूर्व या भागात थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. हे वातावरण दहा तारखेला नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अहमदनगरचा पश्चिमी भाग, पुण्याच्या उत्तरेकडील आणि पश्चिमी भागामध्ये थोडं पालघरमध्ये पावसाळी वातावरण तयार करण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये थोडं उत्तरेकडील भागामध्ये म्हणजे अकोला, अमरावती या भागात देखील उत्तरेला पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. अकरा तारखेला हे वातावरण कमजोर होईल, त्यामुळे केवळ पुढील अठ्ठेचाळीस तास या वातावरणाचा प्रभाव राहणार आहे. मात्र अकरा तारखेला याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण E C M W F मॉडेलवर अधिक विश्वास करतो, कारण महाराष्ट्राचं हवामान किंवा एकूणच भारताच्या हवामानासाठी हे मॉडेल अतिशय पूरक आहे. आपण जर बघितलं तर साधारणपणे पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे अकरा तारखेपर्यंत आपण जर अंदाज घेतला तर नऊ तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. दहा तारखेलाही पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे.
आणि पुढे जवळपास अकरा तारखेपर्यंत हे वातावरण महाराष्ट्रात राहील असा अंदाज आहे. बारा तारखेला मात्र हे वातावरण कमजोर होईल. परंतु एकूणच या मॉडेलचं निरीक्षण केलं तर महाराष्ट्रामध्ये नाशिक पट्ट्यामध्ये किंवा धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर या जिल्ह्यात थोडं वातावरण अधिक राहण्याची शक्यता आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला तयार होत असलेल्या पावसाचं क्षेत्र हे काही अंशाने महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र या काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये आहे आणि त्याविषयीची सखोल माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. या पावसाचा जोर हा वाडा, इगतपुरी, नाशिक, जव्हार, वणी, निफाड, मनमाड, येवला या भागामध्ये सिन्नरपर्यंत त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मालेगाव, सटाणा भागामध्ये सुद्धा याचा प्रभाव राहील. नंदुरबार, धुळेमध्ये, जळगावमध्ये या पावसाचा प्रभाव पुढील तीन दिवसात राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस फार मोठ्या स्वरूपात पडणार नाही, त्यामुळं द्राक्ष बागायतदार असतील किंवा इतर शेतकऱ्यांनी फार घाबरून जायची गरज नाही. हे वातावरण थोडं बीड जिल्ह्यामध्ये किंवा सातारा, पुण्यामध्ये सुद्धा राहण्याची शक्यता आहे. यापूर्वी आपण कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात, सांगली भागात जास्त पावसाचा अंदाज व्यक्त केला होता, मात्र तो अंदाज आता बदलतोय. त्यामुळे या भागात फारसं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. त्यामुळे सांगली आणि परिसरातील द्राक्ष बागायतदारांनी घाबरण्याची गरज नाही. मुख्यत्वे करून आज रात्री अरबी समुद्रामध्ये हे पावसाळी वातावरण तयार होणार आहे. याचा गोवा किंवा थोडं सांगलीच्या, सोलापूरच्या किंवा साताऱ्याच्या भागामध्ये ढगाळ वातावरण तयार होईल. उद्या दुपारनंतर साधारण नांदेड, लातूरच्या काही भागामध्ये, बीडच्या काही भागामध्ये किंवा पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये, ठाणे जिल्ह्याच्या काही भागात खास करून याचा प्रभाव हा पालघर पूर्व, ठाणे पूर्व, अहमदनगर पश्चिम आणि नाशिक जिल्ह्यावर अधिक दिसतोय. त्यामुळे नाशिककरांनी थोडी काळजी घेण्याची गरज आहे. उघड्यावर असलेला माल झाकून ठेवण्याची व्यवस्था करा. उद्या रात्री बीड जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये विरळ पावसाची शक्यता राहील. याच दरम्यान छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, धुळे आणि नाशिक जिल्ह्यात वातावरण कायम राहणार आहे.
महाराष्ट्रात सर्वाधिक पावसाचा जोर हा नाशिक जिल्ह्यातच दिसतोय. धुळे, जळगाव आणि नाशिक, पालघरमध्ये सुद्धा याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. अगदी पालघर ते कल्याण, इगतपुरी, नाशिक पूर्व, मालेगाव, मनमाड, चाळीसगावच्या दरम्यान हे पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज नऊ तारखेला रात्री आहे. याचा प्रभाव धुळे दक्षिणला राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो नंदुरबार, नाशिक, मालेगाव किंवा धुळे, जळगावच्या काही भागात याचं वातावरण राहणार आहे दहा तारखेला. सातारा आणि पुण्याच्या काही भागात हलकं वातावरण दहा तारखेला दुपारनंतर राहणार आहे. गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना जिल्ह्यात थोडं वातावरण दहा तारखेला राहण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला या वातावरणाचा प्रभाव संपणार आहे. त्यामुळे केवळ आपल्याला धुळे, नाशिक, पालघर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, लातूर, पुणे, अहमदनगर पश्चिम भागात थोडी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.